महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. परभणीत राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात कृषीमंत्र्याच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. कृषीमंत्र्यांनी भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपया शेतकऱ्याचा पीक विमा योजना दिली, असे वक्तव्य केले. शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर करणाऱ्या कृषीमंत्र्यांचा निषेध नोंदविण्यात आला. कृषीमंत्री कोकाटे यांच्या फोटोला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. असे बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्याला राज्यात फिरू देणार नाही, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. आंदोलनावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंदा लोडे, राजपाल देशमुख, सचिन दुगाणे, माऊली दुधाटे, व्यंकटी पवार आदीजण उपस्थित होते. कृषी मंत्र्याच्या फोटोला जोडे मारून निषेध नोंदविताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते.
आज परभणी जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं नालायक कृषी मंत्री यांना आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा देणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. लोकसभेमध्ये यांचा दारुण पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीची इमेज सुधारण्यासाठी एकनाथ शिंदे यांना सत्तेवर बसवलं आणि वेगवेगळ्या योजना यांनी लागू करण्याचे आश्वासन दिले. मग संपूर्ण कर्जमुक्ती असो, एक रुपयात पीक विमा असो, लाडकी बहीण असो आणि आज सत्तेवर आल्यानंतर यांना असं वाटायला लागलं की आता आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, म्हणून नालायकपणानं हे काही बोलत सुटायलेले आहेत. परंतु याद राखा, असं जर तुम्ही बेताल वक्तव्य करत असाल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही.